मोटरसायकल चोरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांनी स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता फिरत असताना शिरपूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, शिर्डी तसेच पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण 14 बुलेट चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडनं एकूण 14 मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत. धन्यवाद.